विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये. स्पर्धा परीक्षेसाठीचा बुद्धिमत्ता हा एक महत्त्वाचा विषय आणि या विषयाअंतर्गत अक्षरमालिका अर्थात alphabet series हा एक महत्त्वपूर्ण घटक आहे. या घटकावर आपण रोज वीस प्रश्न याप्रमाणे सहा व्हिडिओ पाहिलेले आहेत. आजचा हा सातवा व्हिडिओ फक्त दहा प्रश्नांचा आहे. त्यामध्ये आजचा जो पहिला प्रश्न आहे तो असा आहे बघा, C B A A B C A B C D D C B A A B C D E प्रश्नचिन्ह. हे वाचत असताना असं लक्षात आलं की इथं जो पहिला गट आहे तो उलट क्रमाने इथं लिहिलेला आहे. बघा, पहिला गट सी बी ए, दुसरा गट काय लिहिलाय ए बी सी, म्हणजे याचा क्रम उलट केलेला आहे. त्याच पद्धतीनं पुढचा गट बघा काय आहे, ए बी सी डी, इथं परत डी सी बी ए, या दोन्हीची तुलना बघा. ए बी सी डी हे क्रमाने लिहिलंय आणि उलट क्रमाने डी सी बी ए हे लिहिलंय. त्याच पद्धतीनं जर आपण A B C D E ही अक्षरं लिहिली तर पुढचा जो गट असणार आहे तो उलट क्रमानं E D C B A E D C B A, जो की आपल्याला आपल्या पर्यायामध्ये पर्याय क्रमांक एक मध्ये दिसत आहे. अशा पद्धतीनं या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर आपला दुसरा प्रश्न आहे बघा. दुसरा प्रश्न ई एफ जी एच क्रमाने येणारे अक्षर आहेत. त्याच्यानंतर एम एन ओ पी ही सुद्धा क्रमाने येणारे अक्षर आहेत. त्याच्यानंतर क्यू आर एस टी ही सुद्धा क्रमाने येणारे अक्षर आहेत. ई पासून पुढे चालले, फक्त अक्षरगट जिथं खंडित झालेला आहे तो कशा पद्धतीने झाला हे जर शोधलं तर आपल्याला उत्तर आपलं मिळणार आहे. बघा, आपण सुरू करूया आपल्या अक्षरगटापासून. ई एफ जी एच हा पहिला गट आहे आपला. त्याच्यानंतर आपला दुसरा गट आहे एम एन ओ पी, चार अक्षराचा गट आहे. त्याच्यानंतरचा पुढचा गट आहे आपला क्यू आर एस टी. आता इथं एच नंतर चार अक्षर सोडले. पुढे मात्र पी नंतर लगेच क्यू हा अक्षरगट घेतलेला आहे. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काढण्यासाठी मध्ये किती अक्षर वगळलेत यापेक्षा क्रमाने अक्षर कुठं आलेत हे बघावं लागेल. इथं बघा क्यू आर एस टी पाहिजे होतं, क्रमाने सलग पुढे जाणार, परंतु इथं टी एस दिलंय, ही क्रमाने नाही. व्ही व्ही नंतर मध्येच एल पर्यंत गेले, ही पण अक्षर क्रमाने नाहीत. या अक्षराकडे बघा यू व्ही डब्ल्यू एक्स, चार अक्षर सलग आलेले आहेत. इथं बघा जे नंतर आयकडे माघारी आले आणि पुन्हा के एच, ही ही अक्षर सलग नाही. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर निश्चितपणे सलग अल्फाबेटिक जो नैसर्गिक क्रम आहे त्याप्रमाणे आलेल्या चार अक्षरांचा गट, अशा पद्धतीने उत्तर आपलं पर्याय क्रमांक तीन हे या ठिकाणी अचूक उत्तर असणार आहे. त्यानंतरचा तिसरा प्रश्न पहा. प्रश्न थोडासा वेगळ्या पद्धतीचा प्रश्न आहे, परंतु तो अल्फाबेटिकल सिरीजचाच आहे. इथं आपल्याला अल्फाबेटिकल सिरीजमध्ये पहिल्या ठिकाणी तीन अक्षरं दिलेत, ए सी ई, दुसरी बी डी एफ, तिसरा आहे जी आय के. चौथ्या ठिकाणी काय येईल म्हणले, आपण प्रत्येक ठिकाणचं पहिलं अक्षर बघूया. प्रत्येक ठिकाणचं जर आपण पहिलं अक्षर बघितलं तर बघा ए, परत बी आणि परत जी. इथं एक हे अक्षर वगळलेलं नाही, इथं मात्र चार अक्षर वगळत, म्हणजे पुढचं अक्षर कोणतं असेल हे आपल्याला शोधायचं आहे. जर पुढचं अक्षर शोधायचं असेल तर इथं आपल्याला संदर्भ लागत नाही, इथं एक अक्षर गळलेलं आहे आणि इकडं पुढे बी पासून पुढे जे पर्यंत जायला एक दोन तीन चार अक्षर वगळेत, म्हणजे किती अक्षर वगळेत यानुसार आपल्याला उत्तर मिळणार नाही. मग आपल्याला काय करावं लागेल बघा, हे दिलेले अक्षरगट पुन्हा एकदा निरीक्षण करावे लागतील. बघा पहिला अक्षरगट जो आहे आपला तो आहे A C E, A C E. इथं प्रत्येकाच्या मध्ये एक अक्षर वगळले, इथलं बी आणि इथलं डी.
त्याच्यानंतरचा अक्षरगट आपला बी, डी आणि एफ आहे. यांच्यामधलं बघा सी हे अक्षर वगळले आणि ई हे अक्षर वगळलेलं आहे. आपला पुढचा अक्षरगट आहे जी आय के. या जी पासून या आय पर्यंत एक अक्षर वगळले आणि आय पासून के पर्यंत मध्ये एक अक्षर वगळले, म्हणजे मध्ये एक अक्षर वगळलेला आणि पुढे चाललेला अक्षरगट आहे. आता इथं आपल्याला जो दुसरा पर्यायातला पहिला अक्षरगट दिलेला आहे त्याचं निरीक्षण करा. एल जे एक अक्षर सोडून एक अक्षर सोडून एच, परंतु आपले जे पहिले तीन अक्षरगट होते हे पुढे चाललेले होते. हा पहिल्या पर्यायातला अक्षरगट एक अक्षर सोडूनच आहे, परंतु तो परत यायला लागलाय, त्यामुळे हा उत्तर असणार नाही. त्यानंतर झेड वाय एक्स हा सलग आहे, याच्यामध्ये एकही अक्षर सोडलेलं नाही आणि हाही परत यायला लागलेला आहे, हाही पर्याय असणार नाही. त्यानंतर आपण बघूया तिसरा पर्याय एच जे एल, पुढे चाललाय आणि मध्ये एक सोडलंय, म्हणजे हा पर्याय आपलं उत्तर असणार आहे. तरी आपण पुढचं चेक करूया. इथं बघा के एल एम, इथं सलग अक्षर दिले, म्हणजे इथं पुढे चाललंय परंतु मध्ये एक अक्षर वगळलेलं नाही, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन हे अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न, आजचा चौथा प्रश्न पाहूया. इथं थोडीशी वेगळ्या पद्धतीची सिरीज दिलेली आहे बघा. आपण सिरीज वाचूया. K K M L L N M M O N N P O O Q P. आता या ठिकाणी आपल्याला इथं दोन अक्षर दिसत आहेत, इथं दोन अक्षर दिसत आहेत, इथं दोन अक्षर दिसत आहेत, इथं दोन अक्षर दिसतात, इथं दोन अक्षर दिसत आहेत. दोन अक्षरानंतर एक अक्षर, म्हणजे आपण इथं दोन सिरीज मध्ये रूपांतर करूया प्रश्नाचं. बघा पहिली सिरीज आपली होईल अशी के के, पहिली सिरीज आपली होईल के के, जे डबल अक्षर आहेत त्याची एल एल एम एम, त्याच्यानंतर होईल एन एन, त्याच्यानंतर होईल ओ ओ. जर आपण आपल्या या अक्षराकडे बघितलं K L M N O पर्यंत सिरीज गेली आहे, पुढची डबल सिरीज जी येईल ती मात्र पी पी ची असणार आहे. जी डबल सिरीज पी पी ची असणार आहे आणि दुसरी सिरीज जी आपली होते ते बघा कशी होते. प्रत्येक ठिकाणचं डबल अक्षरानंतरचं अक्षर M N O P, double अक्षरानंतरचं अक्षर क्यू. आता इथं डबल अक्षराची सिरीज असणार आहे, परंतु त्यातलं आपल्याला एक अक्षर ऑलरेडी दिलंय, पी पी मधलं पी एक दिलंय आणि पीच्या पुढे आता पी पी झाल्यानंतर याच्यातलं पुढचं अक्षर आर असणार आहे. म्हणजे पी इथं या दोन पीच्या मधलं एक पी दिलंय म्हणून एक पी आणि सिंगलच्या सिरीज मधलं पुढचं येणार अक्षर आर, अशा पद्धतीने ही सिरीज असणार आहे. म्हणून उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघा, सोपा प्रश्न आहे, आपण बघूया. इथं दोन सिरीज करून उत्तर होतंय, एक सिरीज करून उत्तर होतंय. प्रश्न बघा, B C D D B C E F G प्रश्नचिन्ह एच आय जे. आता आपली पहिली सिरीज प्रत्येक ठिकाणचं पहिलं अक्षर घेऊन आपण सिरीज करूया. बी डी ई अशा पद्धतीने, बी डी ई प्रश्नचिन्ह आणि एच. आपण बघूया, बी डी ई प्रश्नचिन्ह, इथं एक अक्षर सोडलेलं आहे, इथं सोडलेलं नाही, म्हणजे या पद्धतीने आपल्याला उत्तर निघणार नाही. मग आपल्याला दुसऱ्या पद्धतीने उत्तर चेक करावं लागेल. काय करावं लागेल बघा, पहिल्या दोन सिरीज किंवा पहिले दोन अक्षरगट पण नीट निरीक्षण करूया. बी सी डी, हे जे डी आहे शेवटचं ते पहिल्यांदा आणलंय आणि त्याच्या पुढे आय असं बी सी लिहिलंय. इथं आपण हा गट असा लिहिला ई एफ जी, हे शेवटचं जी पुढे आणलं आणि ई एफ असं जर पुढे लिहिलं तर जी ई एफ अशा पद्धतीचं आपलं उत्तर मिळेल, जे की पर्यायात पर्याय क्रमांक दोन मध्ये दिसते. जर समजा इथं पुढे काढायचं असेल तर त्याचं उत्तर काय येईल, एच आय जे. हे शेवटचं जे पहिल्यांदा येईल आणि पुढची अक्षरं अशा पद्धतीने जे एच आय. निश्चितपणे खूप सोपा प्रश्न होता. प्रश्न सहावा बघूया.
आता सहावा प्रश्न बघताना आपल्याला तीन सिरीज होत आहेत. प्रश्न बघा, A F K P U B G L O L Q V C H M R W प्रश्नचिन्ह. पाच पाच अक्षर गटांच्या इथं तीन गट दिलेले आहेत. प्रत्येक ठिकाणचं पहिलं, प्रत्येक ठिकाणचं दुसरं, प्रत्येक ठिकाणचं तिसरं अशा पद्धतीने जर आपण सिरीज घेतल्या तर आपलं उत्तर येणार आहे. आता इथं आपण पहिलंच अक्षर जर शोधलं तर आपलं उत्तर येण्याची शक्यता दाट आहे. मग आता बघा उत्तर कसं येतंय. पहिल्यातलं प्रत्येक ठिकाणचं अक्षर जर आपण घेतलं तर ए बी सी नंतर डी येणार आहे. डी न सुरू होणार आपल्याकडे एकच पर्याय आहे, हाच या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. परंतु आपण खात्री करायची आहे. परीक्षेत अशा पद्धतीनं तुम्हाला सर्वांना लक्षात येईल, वेळ वाचवायचा आहे. आता पुढे बघा, दुसरी सिरीज आपली प्रत्येक ठिकाणच्या दुसऱ्या अक्षरांची होईल. F G H F G H म्हणजे पुढे दोन नंबरला आय असणार आहे, डी आणि त्याच्या पुढे आय. आपण तिसरी सिरीज बघूया. के पासून सुरू होणार, के एल एम. बघा के एल पुढे एन येणार, म्हणजे इथं आयच्या पुढे एन. आपण पुढची सिरीज बघू, चौथा अक्षर पी क्यू आर. प्रत्येक ठिकाणचं चौथं अक्षर घेतोय आपण, म्हणजे पुढे एस असणार आहे, डी I N S. आणि प्रत्येक ठिकाणचं पाचवं अक्षर जर बघितलं U V W U V W U V W पुढे एक्स. आणि मग बघा D I N S X D I N X, म्हणजे आपण डी वरनच उत्तर आपलं निश्चित केलं होतं. म्हणजे आपला नंतरचा जो वेळ आहे एक मिनिटाचा किंवा एक मिनिटापेक्षा थोडासा जास्त गेला वेळ, तो आपला वाचला असता आणि तो प्रश्न अवघड एखाद्या प्रश्नासाठी आपण वापरू शकलो असतो. हे परीक्षेतलं कौशल्य असतं. पुढचा प्रश्न बघा, सिंगल सिरीज आहे टी आर पी एन. आपण बघूया टी आर पी एन. बघा मध्ये एक अक्षर सोडले, मध्ये एक अक्षर सोडले, मध्ये एक अक्षर सोडले, एन पासून मध्ये एक अक्षर सोडून आपण पोचतोय एल वर, म्हणून प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन हे अचूक उत्तर असणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आपला आजचा, इथं सुद्धा सिंगल सिरीज दिलेली आहे, Z X V T R प्रश्नचिन्ह एन. प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या अक्षरासाठी P Q S O E अक्षर दिलेले आहेत. आता आपण बघूया Z X V T R. इथं निरीक्षण केलं असं लक्षात येते, एक अक्षर सोडून पुढे चाललोय, परत चाललोय, माघारी चाललोय. म्हणजे एक अक्षर सोडून आपण पोहोचतोय पी वर. म्हणजे प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी असणार आहे पी. पी पासून आपण कुठे पोहोचतोय बघा, एन, आणि पुढे आपल्याला एनच दिलेला आहे. म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी निश्चितपणे काय असणार आहे, पी. आपल्याला पी पर्यायामध्ये उपलब्ध आहे, पर्याय क्रमांक एकच्या स्वरूपात. पुढचा प्रश्न नववा प्रश्न, सोपा प्रश्न आहे. A N B O C P D Q. प्रश्नचिन्हाच्या जागी E G E R E H E F या चार अक्षरांपैकी अक्षरगटांपैकी एक अचूक अक्षरगट असणार आहे. इथं दोन सिरीज होत आहेत, त्या कशा बघा. ए प्रत्येक ठिकाणचं पहिलं अक्षर घेऊन ए बी सी डी. प्रश्नचिन्हाच्या जागी या क्रमाने गेल्यानंतर आपल्याला प्रश्नचिन्हाच्या जागी ई असणार आहे, परंतु आपले सर्व पर्याय ई न सुरू होणार आहे. म्हणजे इथं आपण लगेच उत्तर आहे कुठलं असं सांगू शकत नाही. त्यासाठी आपण दुसरी सिरीज बघूया. आपली दुसरी सिरीज काय होते, N O P Q. N O P Q पुढे येणार आहे आर. म्हणजे आपल्या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी ई आणि आर या दोन अक्षरांचा गट असणार आहे, जो की पर्याय क्रमांक दोन मध्ये आपल्याला दाखवलेला आहे. आजचा शेवटचा प्रश्न, दहावा प्रश्न, सिंगल सिरीज आहे. H I J P Q R D E F प्रश्नचिन्ह व्ही डब्ल्यू अशा पद्धतीने, आणि इथलं एक अक्षर आपल्याला विचारलेलं आहे. आता इथं एच आय जे ही सलग अक्षरांची सिरीज दिसली, आपण तिला मार्कआउट करू आपल्याकडे एबीसी मध्ये. एच आय जे, त्याच्यानंतरची आपली दुसरी सिरीज जी आहे ती जी आहे ती आहे पी क्यू आर. आपण पी क्यू आर ला स्ट्राईक आउट करू. त्याच्यानंतर आहे डी ई एफ, आता आपलं उत्तर कसं असेल बघा. जेला आपली पहिली सिरीज संपली होती आणि जेच्या पुढचं, याच्या खाली असं पुढचं पी पासून आपण तीन अक्षराचा गट घेतला होता. म्हणजे आपली ही सिरीज एफ ला संपली आहे, एफच्या पुढचं टी पासून तीन अक्षराची सिरीज असणार आहे. आणि मग तीन अक्षराची सिरीज काय होते, तर टी पासून सुरू व्हायला पाहिजे. टी पर्याय नाही, म्हणजे आपल्याला उत्तर इथं यू असू शकतं, पण ते कसं, सलग अक्षरांचा गट हा यू व्ही डब्ल्यू होऊ शकतो. आणि मग इथं जर यू घेतलं तर आपला सलग तीन अक्षरांचा गट, इथं एन घेतलं तर सलग तीन अक्षराचा गट होत नाही, एन व्ही डब्ल्यू. जे घेतलं तर सलग तीन अक्षराचा गट होत नाही आपला. एच घेतलं तर सलग तीन अक्षराचा गट होत नाही, परंतु यू व्ही डब्ल्यू हा सलग तीन अक्षराचा गट होतोय. डी ई एफ हा सलग तीन अक्षराचा गट आहे, एच आय जे हा सलग तीन अक्षराचा गट आहे आणि पी क्यू आर हाही सलग तीन अक्षराचा गट आहे. आणि म्हणून पुढचा सलग तीन अक्षराचा गट व्हायचा असेल तर आपला पर्यायामध्ये पर्याय क्रमांक चार यू हा योग्य उत्तर म्हणून निवडावा लागेल. अशा पद्धतीनं आजचे आपण हे वीस प्रश्न पाहिलेले आहेत.